नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत नवोदय विद्यालयामध्ये जाण्याची जी प्रोसेस आहे आणि तिथे जाण्यासाठी काय चुका नाही करायच्या, कमीत कमी चुका करून आपण कसं एक्झाम क्रॅक करायची हे सगळं इन्फॉर्मेशन या व्हिडिओ थ्रू बघणार आहे. तर पूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे या नवोदय विद्यालयाच्या जी पहिली पायरी आहे ती एक्झाम क्रॅक करायसाठी म्हणून तुमच्यासाठी आम्ही बॅचेस घेऊन आलेलो आहे. स्पेशली इयत्ता 6वी आणि इयत्ता 9वी साठी म्हणून, स्टँडर्ड 6 आणि स्टँडर्ड 9 साठी म्हणून आपण या बॅचेस ओपन केलेल्या आहेत. तर तुम्हाला लवकरात लवकर या बॅचेसला जॉईन करायचं. या बॅचेस मध्ये आपण काय घेणार आहे तर तुमच्या शाळेच्या वेळेनुसार आपण लाईव्ह लेक्चर ठेवू आणि त्यानंतर मग आपण जर कोणाचं नाहीच पॉसिबल झालं म्हणून मग आपण रेकॉर्डेड लेक्चर पण ती सुविधा तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. इव्हन तुम्ही ते लेक्चर्स डाउनलोड सुद्धा करून बघू शकता. अनलिमिटेड बघण्याचा हा तुमच्याकडे ऍक्सेस आहे. त्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजेच PYQ analysis तुम्हाला आम्ही अवेलेबल करतो. म्हणजेच काय की लास्ट इयर मध्ये जेवढा पण वेळा हे जवाहर नवोदय विद्यालयाचे एक्झाम झाले त्यामध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन विचारले गेले, मग ते कुठनं येतात, मग आपल्याला काय वाचावं लागेल आणि आता यावर्षी कोणत्या प्रकारचे क्वेश्चन येणार, हा सगळा आढावा घेऊन आपण अभ्यास करणार आहोत. आणि टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त सरावासाठी म्हणून उपलब्ध करून देणार आहोत आणि ई बुक नोट सुद्धा तुम्हाला रिव्हिजन साठी म्हणून सगळं काही या एकाच बॅच मध्ये तुम्हाला अवेलेबल करून देणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉल थ्रू किंवा व्हॉट्सअप थ्रू पण तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, तर आपण आता बघणार आहोत की हे जे जवाहर नवोदय परीक्षा आहेत यामध्ये काय काय तयारी करायची आहे आणि काय काय नाही. तर सगळ्यात पहिले ना इथे एक गोष्ट लक्षात घ्याल की आपल्याला बेनिफिट्स काय आहेत या एक्झामचे. ठीक आहे, या एक्झामचे बेनिफिट्स हे आहेत की आपल्याला सगळं काही फ्रीमध्ये म्हणजेच मोफत शिक्षण मिळत आहे. ठीक आहे, जे 6वी पासून जे शिक्षण आहे जर आपण एक्झाम क्रॅक केली तर ते पूर्ण शालेय शिक्षण मोफत मिळणार आहे. हे त्यातला एक प्लस पॉइंट आहे. आणि दुसरा प्लस पॉइंट हा आहे की ते जे शिक्षण आहे तुम्हाला वाटत असेल की फ्री आहे तर चांगलं आहे की नाही आहे, तर ते स्टेट लेवलचं नाही तर CBSE किंवा ICSE बोर्डचं जे सिलेबस असतो. जर कोणाला सीबीएसई नाव माहिती असेल आणि आयसीएसई, दोन्ही बोर्ड वेगवेगळे आहेत. कोणाला नाव सीबीएसई माहिती आहे मोस्ट ऑफ लोकांना, कोणाला नाही, ठीक आहे, आणि कोणाला आयसीएसई नाही माहिती राहत. पण गोष्ट सगळ्यात मेन बोर्ड आयसीएसई जास्त लेवलचा एक्झाम असते, बोर्ड असतो, जसा की स्टेट बोर्ड असतो, त्यानुसारच आयसीएसई आणि सीबीएसई बोर्ड असतो. त्या लेवलचं शिक्षण तिथे मिळतं आपल्याला, ठीक आहे. एक वेळ एक्झाम क्रॅक केल्यावर इतक्या मोठ्या चांगल्या सिलेबस शिकायला मिळणार आपल्याला. तर जेव्हा आपला मुलगा किंवा मुलगी तिथनं पास आउट होणार तर त्याची आयक्यू लेवल ही वाढणार, म्हणजे की बाकीच्या आपल्या सगळ्यांपेक्षा, बाकीच्या सगळ्या मुलांपेक्षा, स्टुडंट्सपेक्षा त्यांची आयक्यू लेवल ही एक लेवल वर गेलेली असणार. म्हणजे समोरच्या ज्या आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत त्यासाठी ते आतापासून पूर्ण सज्ज होऊन जाणार, ठीक आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे की तिथे राहण्या खाण्याची सोय, हॉस्टेल फॅसिलिटी पण फ्री अवेलेबल होते. फ्री, सगळं काही फ्री तिथे अवेलेबल असतं. आता मेन आहे की याचा अभ्यास करायचा कसा आहे, ठीक आहे. तर आपल्याला काय बघायचं आहे इथे एक्झाम मध्ये काय काय येणार आहे. एक तर आपल्याला सध्या शालेय अभ्यास करायचा आहे आणि हा एक्झामचा अभ्यास करायचा, नवोदय एक्झामचा, ठीक आहे. दोनच एक्झाम्स आहेत, ठीक आहे. मला सांगा, जे नवोदय एक्झाम मध्ये राहणार ते काही शालेय एक्झामचं वेगळं राहणार आहे का? नाही. शालेय एक्झाम मध्ये जे आहे फक्त त्यामधलं आपल्याला खूप बारकाईने डिटेल मध्ये वाचावं लागणार आहे, ठीक आहे. तर अभ्यास असा करायचा की एक वेळा काय म्हणते की जर 10 किलो ची चुमडी उचलली तर 1 किलोची चुमडी उचलायला जास्त भार लागत नाही किंवा ते एक जास्त खूप मोठं काम वाटत नाही, बरोबर आहे. तर माझं असं म्हणणं आहे, जर नवोदय एक्झाम थोडीशी टफर लेवलची आहे तर आपण नवोदय एक्झाम्सचा ज्यांचा सिलेबस दोघांचा पण सेम आहे, फक्त क्वेश्चन्स नवोदयमध्ये थोडेसे डिफिकल्ट लेवलचे विचारतात. तर जर आपण नवोदय एक्झामचा अभ्यास केला तर शालेय एक्झाम मध्ये आपण नक्कीच जास्त चांगल्या मार्क्सने उत्तीर्ण होणार आहे ना. म्हणजे कोणाकोणाला विचार येते की जर डिफिकल्टच आहे एक्झाम, क्रॅकच नाही झाली तर काय होणार, तर शालेय एक्झाम मध्ये जास्ती मार्क्स मिळणार, हा पण एक बेनिफिट आहे, म्हणजे लॉस कुठेच नाही आहे आपला, ठीक आहे. तर दोन्हीचा सिलेबस सेम आहे, थोडंफार आपल्याला जीके फक्त वेगळं वाचावं लागतं, जे चालू घडामोडी आहे त्या वेगळ्या वाचावं लागतात आणि बाकी रिझनिंग आणि क्वांट आपल्याला असतं, बाकी एक्स्ट्रा असं काही नसतं. त्यामुळे आपल्या शालेय एक्झामला फक्त नवोदय एक्झामच्या हेतूनी अभ्यास करायचा, म्हणजे दोन्हीचा पण पॅरलली अभ्यास होतो आणि जर असेल तर आपलं एक्झाम पण नवोदय क्लिअर होऊन जाणार, ठीक आहे. तर अशा प्रकारे अभ्यास करायचा आहे, म्हणजे एकतर हे होणार नाही तर ते होणार, लॉस कुठेच नाही होणार.
असा माझं म्हणणं आहे. तर तुम्ही एक वेळ ट्राय करायला पाहिजे. एक आतापासून कॉन्फिडन्स येते आणि त्यामध्ये मग असं होते की डिसिजन मेकिंग पॉवर येते की अभ्यास किती कशाचा करू. इवन एक्झाम पेपर सॉल्व्ह करताना जो कॉन्फिडन्स लेवल बूस्ट होऊन जातो किंवा जो नेसेसरी असतो, हे सगळं तिथे आपल्यामध्ये बिल्डअप होते या गोष्टी आतापासून, ज्या नंतरच्या आयुष्यामध्ये खूप कामात पडतात. म्हणून मला असं वाटते की प्रत्येक पालकांनी ही गोष्ट आपल्या मुलांसाठी केलेली पाहिजे. ठीक आहे. तर जर तुम्हाला काही पण याविषयी गायडन्स पाहिजे असेल तर तुम्हाला 8010457760 या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे. आम्ही इथे सगळे या नंबरवर आहोतच. ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार. Thank you so much.